आता कॉमन गप्पा चालल्यात आपल्या. जसं की सपोज एखाद्याने आपल्याला सांगितलं की यार आज तर झालं यार नुकसान, you know, तर जेव्हा तो सांगतोय ना, तर त्याच्या सांगण्याला आपल्या चेहऱ्याची जोड आली पाहिजे.
हं. हं.
आता तो समोरचा सांगतोय नुकसान झालं ना, आपण अच्छा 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 हम्म, आता कोणत्या अँगलने दिसतंय, तर इथे आपण काय करतो, सॅड नोट.
मोबाईल बघतो.
कसं
हं, हं. हं.
कोणी म्हटलं काका सीए झालो, हा अरे वा क्या बात बेटा, मला वाटलंच होतं नाव काढशील.
हं. वाह!
तिसरं अँगल आहे सिच्युएशन सांगतंय अँड आर इमोशन is काय सांगतोयस, आता समोरच्याला सांगावंसं वाटेल ना, का?
सरप्राईज. हं.
कारण तुम्ही इंटरेस्ट घेताय.
ओके.
आपलं कसं आहे, हं, पुढे बरं, हे you are not reacting and you are expecting की समोरच्याने तुम्हाला प्रतिसाद दिला पाहिजे. तर माझ्या पार्टिसिपंट्सचे कितीतरी असे फीडबॅक्स आमच्यापर्यंत आलेत, फक्त एक्सप्रेशन बदलले घरात आणि नाती बदलून गेली.